मंडळी, तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय का की साखरपुड्याची अंगठी नेहमी अनामिकेत अर्थात करंगळी शेजारच्या बोटातच का घालतात बरं? यामागे काही शास्त्र आहे का? काही कारण आहे का? काही तर्क आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपण ज्या रीतीभाती पाळतो ना त्याला कधी कधी शास्त्राधार असतो तर कधी कधी तर्कशुद्ध कारणही. कोणतीही गोष्ट अकारण केली जात नाही आणि जर एखादी गोष्ट अकारण केली जात असेल तर ती दीर्घकाळ टिकत नाही हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मातील प्रथा परंपरांनाही शास्त्राचा आधार आहे, म्हणूनच तर वर्षानुवर्ष त्याचं पालन होत आहे. मात्र काही जण ते कारण जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत, अभ्यासच करत नाही आणि प्रथा परंपरांना थोतांड संबोधून मोकळे होतात. कारण अभ्यास करण्याच्या तुलनेत नावं ठेवणं केव्हाही सोपंच असतं नाही का? मात्र ज्याला खरंच जिज्ञासा असते, माहीत करून घ्यायचं असतं, अशी व्यक्ती प्रत्येक गोष्टीमागचं कारण शोधते आणि मग ती कृती करण्याला अर्थही प्राप्त होतो. वांग निश्चय अर्थात sakharpuda करताना नियोजित वधू आणि वर एकमेकांच्या अनामिकेत अंगठी घालतात. अनामिका अर्थात करंगळी शेजारचं बोट. अंगठीसाठी हेच बोट का निवडलं? असं म्हणतात की अनामिकेतून जाणारी रक्तवाहिनी थेट हृदयाकडे जाते. ही केवळ भारतीय समजूत नाही बरं का, तर इजिप्तमध्ये सुद्धा ही समजूत आहे आणि 6000 वर्ष जुनी समजूत आहे. या व्यतिरिक्त आणखीन एका प्रयोगात असंही सांगितलं जातं की दोन्ही हातांची बोटं परस्पर जोडली असता मधलं बोट दुमडलं आणि एक एक बोट विलग केलं तर लक्षात येतं की अंगठ्यापासून बाजूचं आणि करंगळीपर्यंतचं बोट विलग होतं, पण मधलं बोट दुमडलं असताना अनामिका मात्र विलग होत नाही. यावरून असंही म्हटलं जातं की आयुष्यात आलेली सगळी नाती काही ना काही कारणाने विलग होतात, मात्र नवरा बायको हे नातं आयुष्याच्या अखेरपर्यंत टिकून राहतं. म्हणून अनामिका हे नवरा बायकोच्या जोडीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच अनामिकेत अंगठी घातली जाते. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की अनामिकेतच अर्थात करंगळीच्या शेजारच्या बोटातच साखरपुड्याची अंगठी का घालतात. पण याही व्यतिरिक्त काही गोष्टी आहेत ज्या लग्न करणाऱ्यांनी किंवा ज्यांचं लग्न ठरलंय किंवा ज्यांच्या घरात कुणाचं तरी लग्न ठरलंय त्यांनाही माहीत असायला हव्या, जेणेकरून योग्य मार्गदर्शन ते मुलांना देऊ शकतील. कारण sakharpuda ते लग्न याला सुवर्ण काळ म्हणतात. या सुवर्ण काळामध्ये मुलांकडून अनेकदा काही चुका होण्याची शक्यता असते, ज्यामुळे नातं तुटण्यापर्यंत जातं. म्हणूनच मुलगा आणि मुलगी दोघांनाही साखरपुड्याच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्या, कोणत्या गोष्टी अजिबात करू नये या गोष्टी माहीत असणंही आवश्यक आहे. कारण याच काही कारणांमुळे अनेक लग्न तुटतात. पण कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आता बघूया.
लग्न ठरल्यानंतर पहिला कार्यक्रम असतो साखरपुड्याचा. sakharpuda ते लग्न या कालावधीमध्ये मुलगा आणि मुलगी एकमेकांना भेटण्यासाठी, एकमेकांना जाणून घेण्यासाठी आतुर झालेले असतात. पण याच गोष्टीमध्ये खास करून मुलांकडून ही चूक होते. मुलींकडूनही होऊ शकते, पण जास्त करून मुलांकडून ही चूक जास्त होते, ती म्हणजे गृहीत धरण्याची. आपल्या पार्टनरला गृहीत धरण्याची चूक sakharpuda ते लग्न या काळात होऊ शकते. गृहीत धरणं म्हणजे काय, की आता ही आपली बायको झालेलीच आहे किंवा आता हा आपला नवरा झालेला आहे असं समजून हे करू नकोस, ते कर असं अधिकाराने सांगणं सुरू होतं. याला तुम्ही हुकूम गाजवणंही म्हणू शकता. पण sakharpuda ते लग्न या काळामध्ये लक्षात घ्यायचं आहे की ती तुमची अजून बायको झालेली नाहीये, तो तुमचा नवरा झालेला नाहीये, त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी त्यांना फोर्स करणं योग्य नाही. खरं तर तसं कुठल्याही गोष्टीसाठी फोर्स करणं हे लग्नानंतरही योग्यच नाही. एकमेकांचे विचार जाणून घेऊनच एकमेकांच्या भावना व्यक्त कराव्या. पण मुलांकडून खास करून ही चूक होते की साखरपुड्यानंतर ते मुलींना गृहीत धरायला लागतात आणि तू हे करायला पाहिजे, तू ते करायला पाहिजे, तुझ्या घरच्यांनी असं करायला पाहिजे, तुझ्या घरच्यांनी तसं करायला पाहिजे, अशा गोष्टी सांगायला सुरुवात होते. त्यामुळे नात्यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. तर ही चूक लग्न ठरलेल्या मुलामुलींनी टाळायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे पार्टनरला आदर द्या. प्रत्येक मुलीला किंवा मुलाला त्याच्या पार्टनरकडून, तिच्या पार्टनरकडून आदराची अपेक्षा असते. sakharpuda झाल्यावर तुम्ही दोघंही एकमेकांशी बोलायला सुरुवात करता. या दरम्यान जर तुमचं बोलणं, वागणं हे एकमेकांबद्दल आदरपूर्वक नसेल तर त्यामुळे गैरसमज वाढू शकतात. म्हणूनच लग्न होईपर्यंत का होईना पण एकमेकांना आदर द्यायलाच पाहिजे. तसं तर लग्नानंतरही एकमेकांना आदर दिला तर नातं जास्त मजबूत होतं, पण कमीत कमी सुरुवातीच्या काळात तरी अंदाज घेत एकमेकांचा स्वभाव ओळखून पाऊल टाकावं. आणखीन एक चूक मुलगा आणि मुलगी दोघांकडून होते, ती म्हणजे बढाया मारण्याची चूक. लग्नाआधी मुलगा आणि मुलगी बऱ्याचदा आपल्या स्वतःच्या घरच्यांबद्दल, नातेवाईकांबद्दल, आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल किंवा इतरही अनेक बाबतीत एकमेकांना बढाया मारतात. एकमेकांना इम्प्रेस करण्यासाठी नाही नाही त्या गोष्टी करतात, ज्या त्यांनी इतर वेळी कधी केलेल्याही नसतात, त्याही गोष्टी एकमेकांना इम्प्रेस करण्यासाठी केल्या जातात. बढाया मारणं म्हणजे खोटं बोलणं. एकमेकांना आपल्या घरच्यांबद्दल, आपल्या पगाराबद्दल किंवा आपल्या नोकरीबद्दल, इतकंच काय तर आपल्या नातेवाईकांबद्दल अशा वेगवेगळ्या बाबतीत बढाया मारणं, खोटं बोलणं हे योग्य नाही. कुठल्याही नात्याची सुरुवात ही खरेपणाने व्हायला हवी. नात्यामध्ये खरेपणा महत्त्वाचा आहे, कारण ती व्यक्ती बढाया मारताना हे विसरून जाते की समोरची व्यक्ती आपल्याच घरात येणार आहे किंवा आपण त्यांच्या कुटुंबाचा एक भाग होणार आहोत. अशा वेळी कधी ना कधीतरी खरं त्यांना कळणारच आहे. म्हणून नात्यामध्ये प्रामाणिकपणा असणं आवश्यक आहे. कुठलंही काल्पनिक चित्र आपल्या पार्टनरसमोर उभं करू नये. जी वास्तविकता आहे ती सांगावी. त्यामुळे पार्टनर आधीच प्रिपेअर होतो येणाऱ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी.
त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलगा आणि मुलगी यांनी sakharpudyanantar एकमेकांशी बोलायला हवं मान्य, एकमेकांना जाणून घ्यायला हवं, एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घ्यायला हव्या हेही मान्य. पण अति बोलणं किंवा जास्त बोलणंही घातक ठरू शकतं. लग्न जुळल्यानंतर लगेचच एकमेकांबद्दल विश्वास निर्माण होत नाही. विश्वास निर्माण होण्यासाठी काही काळ जावा लागतो. अशा वेळी जर तुम्ही तुमच्या घराबद्दल, घरातल्यांबद्दल अति बोललात, जास्त बोललात तर त्या गोष्टी तुमच्या विरुद्ध जाण्याचीही शक्यता असते. म्हणून अगदी लगेच मनातलं सगळं बोलून टाकलं असं करू नये. अंदाज घ्यावा, समोरचा व्यक्ती किती समजूतदार आहे याचाही अंदाज घ्यावा. या सगळ्या गोष्टी बघून मगच आपल्या मनातल्या गोष्टी हळूहळू करत बोलाव्यात, जेणेकरून समोरच्यालाही त्या गोष्टी स्वीकारायला वेळ मिळेल. मित्रांनो, sakharpuda ते लग्न हा कालावधी खरंच सुंदर असतो यात शंकाच नाही. या काळात एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घ्याव्या, एकमेकांच्या घरातल्यांना काय काय आवडतं काय काय नाही ते जाणून घ्यावं, एकमेकांच्या सवयींबद्दल एकमेकांशी बोलावं. पण हे सगळं एकमेकांचा आदर ठेवून समजूतदारपणाने आणि सावकाश करावं, जेणेकरून दोघांनाही चांगला वेळ मिळेल. मग मित्रांनो, साखरपुड्यामध्ये करंगळीच्या शेजारच्या बोटात अर्थात अनामिकेतच अंगठी का घालतात या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. पण तुम्हाला हे आधी माहीत होतं का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा आपल्या लग्न समारंभांमध्ये ज्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत त्या संदर्भात तुम्हाला कधी काही प्रश्न पडतात का? ते प्रश्नही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्याही प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.